नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का, की मतदार आता जागृत झाले? सगळं काही याच चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi ना खुलेआम जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपाचे दिल्लीचे माजी आमदार tarvinder Singh यांनी उघडपणे Rahul Gandhi यांना जीवे मारण्याची धमकी दिली. Rahul Gandhi वेळेत सावध व्हा, नाहीतर तुमच्या आजीसारखीच तुमची गत होईल, अशी खुलेआम धमकावण्यात आलंय. त्यामुळे काँग्रेस आक्रमक झाल्याचं दिसत आहे. तरविंदर यांना पंतप्रधान मोदींचाच पाठिंबा असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. भाजपाचे माजी आमदार tarvinder Singh यांनी काँग्रेसचे वरिष्ठ नेते Rahul Gandhi यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तुमची अवस्था तुमच्या आजीसारखी होईल, अशी धमकी माजी आमदार tarvinder Singh यांनी Rahul Gandhi यांना दिली. Rahul Gandhi यांना धमकी दिल्यानंतर काँग्रेसने सडकून टीका केली. मोदींचा पाठिंबा असल्याशिवाय असं बोलूच शकत नाही, अशा शब्दा शब्दात काँग्रेस प्रवक्ते पवन खेरा यांनी टीका केली. Rahul Gandhi नी काँग्रे अमेरिकेच्या दौऱ्यात आपल्या भाषणात सरकारवर टीका करत असताना उदाहरण देताना शिखाबाबत विधान केले. त्यामुळे वाद निर्माण झाला. Rahul Gandhi नेमकं म्हटलेत तरी काय? भाज भारतातील सध्या लढा सुरू आहे. एक शीख बांधवाला पगडी घालता येईल का, कडं घालता येईल का किंवा गुरुद्वारेमध्ये जाता येईल का? केवळ शीखचे नव्हे तर सर्व धर्मांच्या बाबतीत हा लढा सुरू आहे, असं देखील Rahul Gandhi यांनी म्हणाले होते. तर Rahul Gandhi च्या आजी असलेल्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांची अमृतसरच्या स्वर्ण मंदिरातल्या ऑपरेशन ब्लू स्टारमुळे त्यांच्यात माथेरुचून सुरक्षा कवचांनी गोळ्या मारल्या होत्या, असं देखील समोर आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.